भारताने 'ऑपरेशन सिंदूर' अंतर्गत पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रशासित काश्मीरमधील 9 ठिकाणी हल्ला केला. विशेष म्हणजे 7 मेच्या मध्यरात्री केवळ 25 मिनिटांमध्ये ही कारवाई करण्यात आली. मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांनी सुरू झालेलं 'ऑपरेशन सिंदूर' 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत चालण्याची माहिती भारतीय सुरक्षा दलानं दिली आहे. दुसरीकडे पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी भारताने 6 ठिकाणी विविध शस्त्रांचा वापर करून एकूण 24 हल्ले केल्याचं म्हटलं जात आहे. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 ठिकाणी दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केलं गेलं, अशी माहिती भारत सरकारनं दिली आहे. या हल्ल्यामध्ये नागरिक आणि लष्करी तळांना लक्ष्य करण्यात आलं नाही, असंही भारतीय नमूद केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे 'ऑपरेशन सिंदूर' हे नाव का देण्यात आलं, भारतीय सैन्यानं पाकिस्तानमधील नेमक्या कोणत्या ठिकाणी लक्ष्य केलं, ते ठिकाण नेमके कुठं आहेत आणि तिथं नेमकी सध्या काय घडलं आहे, सगळं काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. भारतीय सुरक्षा दलाने दिलेल्या माहितीनुसार भारतानं Sawai Nala camp Muzaffarabad, Syedna Bilal camp Muzaffarabad, Gulpur camp Kotli, Barnala camp Bhimber, Abbas camp Kotli या पाकव्याप्त भागात कारवाई केली. याशिवाय Sarjal camp Sialkot, Mehmoona Joya camp Sialkot, Markaz Toiba Muridabad, Markaz Subhanallah या पाकिस्तानातील ठिकठिकाणी लक्ष्य केलं. पाकिस्तानी लष्कराच्या प्रवक्त्यांनी मंगळवारी म्हणजे 6 मे रोजी रात्री केलेल्या निवेदनात सांगितलं की भारतानं पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील अहमदपूर शर्किया, मुर्शिदाबाद, सियालकोट, शकरगड आणि पाकव्याप्त काश्मीरमधील कोटली व मुझफ्फराबाद येथे हल्ला केला आहे. लष्कराच्या अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी भारतीय सैन्याने केलेल्या कारवाईची माहिती दिली. सवाई नाला कॅम्प मुझफ्फराबाद, पाकिस्तान प्रशासित काश्मीरच्या नियंत्रण रेषेपासून 30 किलोमीटर दूर लष्कर ए तोयबाचं प्रशिक्षण केंद्र. 20 ऑक्टोबर 2024 सोनमर्ग, 24 ऑक्टोबर 2024 गुलमर्ग आणि 22 एप्रिल 2025 पहलगामच्या हल्ल्यातील सहभागी दहशतवादी हल्ल्यांचे इथूनच प्रशिक्षण घेतलं होतं. दुसरं, सय्यदना बिलाल कॅम्प मुझफ्फराबाद हा जैश ए मोहम्मदचा महत्त्वाचा भाग आहे. हा शस्त्र, स्फोटक आणि प्रशिक्षणाचं केंद्रही होतं. तिसरं, गुलपूर कॅम्प कोटली हे नियंत्रण रेषेपासून दूर असलेलं लष्कर ए तोयबाचं तळ होतं. ते राजौरी पुंछमध्ये सक्रिय होतं. 20 एप्रिल 2023ला पुंछमध्ये आणि 9 जून 2024ला तीर्थयात्रा करणाऱ्या भाविकांच्या बस हल्ल्याची दहशतवाद्यांनी इथूनच प्रशिक्षण घेतलं होतं. बर्नाला कॅम्प भिंबर नियंत्रण रेषेपासून 9 किलोमीटर दूर आहे. इथं शस्त्र चालवणं, आयडी आणि जंगलात कसं सर्व्हाइव्ह करावं याचं प्रशिक्षण देण्यात येत होतं. पाचवा, अब्बास कॅम्प कोटली नियंत्रण रेषेपासून 13 किलोमीटर दूर आहे. लष्कर ए तोयबाचे आत्मघाती हल्लेखोर इथं प्रशिक्षण केलं जात होतं. 15 दहशतवादी प्रशिक्षित करण्याची याची क्षमता होती. नंबर 6, सर्जल कॅम्प सियालकोट आंतरराष्ट्रीय सीमेपासून 6 किलोमीटर दूर आहे. साबा कठुआच्या समोर मार्च 2025 मध्ये जम्मू आणि काश्मीर पोलिसांच्या 4 जवानांची हत्या करण्यात आली होती. त्या दहशतवाद्यांना इथूनच प्रशिक्षण करण्यात आलं होतं. सातवा, मेहबूब जोया कॅम्प सियालकोट आंतरराष्ट्रीय सीमेपासून 12 ते 18 किलोमीटर दूर होतं. ते हिजबुल मुजाहिदीनचं मोठं तळ होतं. कठुआ जम्मू भागात दहशत पसरवण्याचं नियंत्रण केंद्र होतं. पठाणकोट एअरफोर्स बेसवर करण्यात आलेल्या हल्ल्याचा कट इथंच तयार करण्यात आला होता. मरकज तोयबा मुरीदके आंतरराष्ट्रीय सीमेपासून 18 ते 25 किलोमीटर दूर आहे. अजमल कसाब आणि डेव्हिड हेडली सन 2008 मधील मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यातील दहशतवाद्यांना इथंच प्रशिक्षण देण्यात आलं होतं. आणि नववा आहे मरकज सुभानअल्ला. बहावलपूर आंतरराष्ट्रीय सीमेपासून 100 किलोमीटर दूर आहे. हे जैश ए मोहम्मदचे मुख्यालय होतं. इथं भरती प्रशिक्षण केंद्रही होतं. प्रमुख दहशतवादी या ठिकाणी नेहमी येत होते. कोणत्याही लष्करी तळावर हल्ला करण्यात आला नाही, असंच आतापर्यंत कोणताही नागरिक हानी झाला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. हा सगळा घटनाक्रम झाला आता युद्धाचा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या कारवाईला ऑपरेशन सिंदूर नाव का देण्यात आलं? तर 22 एप्रिल रोजी पहलगाम हल्ल्यात केवळ पुरुषांचे खून करण्यात आले होते. त्यामध्ये अनेक महिलांच्या डोळ्यासमोर आपल्या पतीला ठार करण्यात आलं होतं. त्यांनी आपल्या माथ्याचं कुंकू जाताना डोळ्यानं पाहिलं होतं. काही महिलांच्या लग्नाला तर 10 ते 5 दिवस झाले होते आणि इतक्या कमी दिवसात त्यांनी आपल्या पतीला डोळ्यासमोर मरताना पाहिलं होतं. त्या महिलांच्या संवेदना लक्षात घेता ऑपरेशन सिंदूर हे नाव देण्यात आलं. बाकी या सगळ्या माहितीबद्दल तुमची मते काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.